जे जे काही आपल्याला प्राप्त करायचंय ते ते प्राप्त करण्यासाठी तुम्हाला योगा उपयुक्त पडतो. म्हणजे योगाचा उपयोग आपल्याला जे काही सुख, शांती, समाधान, पैसा, कीर्ती मिळवायचं असेल तर योगा करणं गरजेचं. ज्ञान मिळवायचं असेल तर आपल्याला योगा करणं गरजेचं. आणि योगा योगा चित्तवृत्ती निरोधः म्हटलं जातं. योगानं चित्ताची शांती होते, मनाची शांती होते, मनाची एकाग्रता वाढते आणि आपला जो काम आहे, आपलं जे व्रत आहे ते आपण व्रत पूर्ण करू शकतो. मग विद्यार्थ्यांचं व्रत कोणतं? तर अभ्यास करणं, कौशल्य प्राप्त करणं. आणि हे जर कौशल्य प्राप्त करायचं असेल तर योगा आपल्याला उपयुक्त ठरतो. आणि म्हणून पतंजलींनी आपल्याला अष्टयोग सांगितले. त्या अष्टयोगामध्ये पहिला योग आहे तो म्हणजे यम. यम म्हणजे काय? तर आपण कसं वागायचं, समाजात आपण कसं वावरायचं, समाजाप्रती आपल्याला काय भावना व्यक्त करायच्या आहेत हे सांगणं म्हणजे योग. आणि त्यालाच पहिला नियम, अष्टांग योगातला पहिला नियम आहे तो म्हणजे यम. दुसरा नियम, आपण समाजात वावरत असताना योग्य असे नियम पाळले पाहिजे. कोणते नियम चांगले आणि कोणते वाईट याचा विचार आपल्याला केला पाहिजे आणि त्या विचारानं आपण वागलं पाहिजे. त्याला म्हटलं जातं नियम. तिसरा यम.